मानकापूर तालुका निपाणी येथील अपंग युवकाचे रामलल्लासाठी कार्य कौतुकास्पद. तसेच कांदे तालुका शिराळा येथील सुनील कुंभार या युवकाकडून अयोध्येमध्ये रांगोळी काढण्याचा उपक्रम. अयोध्येमध्ये होत असलेल्या राम मंदिर उद्घाटनाचा प्रचार आणि प्रसार मानकापूर तालुका निपाणी जिल्हा बेळगाव येथील शाहीर बिरू एडवान स्वखर्चातून निरंतर चालू ठेवले आहेत. शाहीर एडवान हा युवक म्हणजे जिथं जागृत हिंदुत्वाचा मूर्तिमंत उदाहरणच म्हणावं लागेल. आजपर्यंत शाहीर एडवान या युवकाने हिंदुत्वासाठी बरंच सुचवलं आहे. या शाहीर एडवान या अपंग युवकाने दोन हजार नऊ साली हिंदुत्वाचा सच्चा भक्त असल्याचं दाखवून दिलं. अशा या अपंग आणि जिद्दी युवकाला हिरकणी न्यूजचा मानाचा मुजरा. तसेच कांदे तालुका शिराळा जिल्हा सांगली महाराष्ट्र येथील सुनील कुंभार हा रांगोळी कलाकार युवक अयोध्येमध्ये रांगोळी काढण्यासाठी रवाना झाला असून सुनील कुंभार या युवकाला रामलल्लाचे दर्शन घेण्याचे भाग्य लाभले आहे. या दोन्हीही युवकांना हिरकणी न्यूजकडून शुभेच्छा. तसेच या रामलल्ला बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार निपाणी यांनी.
देखो दो भैया लोग मिले हैं और उनसे दो मिनट पूछते हैं। भैया कहाँ जा रहे हैं आप लोग? अयोध्या। भैया एक सेकंड बात करनी थी आपसे। तो भैया लोगों से दो मिनट रुक के अपन बात करते हैं यार, मतलब। तो भैया लोग मिले। भैया कहाँ अयोध्या कहाँ से आए आप?
महाराष्ट्र सांगली,
अच्छा महाराष्ट्र के, ओके महाराष्ट्र की सांगली जिले से आए भैया लोग।
सांगली जिल्हे से आले।
और कितने किलोमीटर चला ली गाड़ी अभी?
अठारह सौ किलोमीटर, अठारह सौ ग्यारह सौ ग्यारह सौ
अठारह सौ किलोमीटर, अठारह सौ ना, ग्यारह सौ। ओके भैया बहुत अच्छे यार, मतलब मजा आ गया आपको देख के।
ग्यारह सौ बारह सौ किलोमीटर
जब तो मैंने रोका झंडा देख के प्रभु श्री राम जी का। और ये देखो भैया लोग,
और हम पच्चीस सिटी में रंगोली निकालते निकालते आ रहे हैं। इधर रंगोली, उधर रंगोली, हाँ, और पच्चीस शहर में निकाले, अब इधर निकालने वाले हैं सुबह।
अरे वाह वाह वाह, तो पूरी रंगोली है ये। अरे भाई बहुत सही, बढ़िया। और एक चीज बहुत अच्छी लगी, आप लोग प्रॉपर हेलमेट हेलमेट पहन के प्रॉपर गाड़ी चला रहे हो, तो मजा आ गया आपको देख के। देखो ये सब भैया लोगों ने पीछे सब मेंशन करके रखा है। तो भैया दिल से आपको जय श्री राम, अच्छे से आप जाओ, आपको अच्छे दर्शन होए।
जय श्री राम,
तो गाइस भैया लोगों के लिए एक बार सब लोग कमेंट में लिखो जय श्री राम और आराम से जाओ भैया, जय जय श्री राम।
जय श्री राम।
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्या नगरीमध्ये प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होणार आहे. त्या कार्यक्रमानिमित्त मानकापूरमध्ये हनुमान मंदिर या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन होणार आहे. तर या पूजनासाठी गावातील सर्व नागरिक, सर्व मंडळांचे कार्यकर्ते, सर्व महिला हनुमान मंदिर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तसेच सर्व महिलांनी हनुमान मंदिर या ठिकाणी अंमलीच्या घागरी घेऊन यायच्या आहेत. सकाळी आठ वाजता गाव प्रदक्षिणा होणार आहे. तरी सर्व मंडळांचे कार्यकर्ते, महिला, सर्व गावातील भाविक त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. हे सर्व महिलांना कळकळीची विनंती.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.